घराचं काम करायचं आहे पण पैसे संपलेत आमचे. तर असं आमचं कंडिशन झाले आता. हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला काही मुद्दे सांगणार आहे आणि काही गोष्टी पण सांगणार आहे मग आमच्या लाईफमधल्या, ज्या सध्या खूप बॅड आहेत, म्हणजे चांगल्या नाहीत. तर ही आम्ही नवीन खोली बांधली आहे आणि आता हिचे दरवाजे आणि खिडक्या बाकी आहे, कलर बाकी आहे, कलर करायचं राहिलं आहे, दरवाजा करायचं राहिलं आहे याचा. बघा धूळ किती आली आहे. तर ही एवढी खोली आहे मोठी, भाड्याने जायची आहे पण हिचं कामच राहिलं आहे. भाडेकरू पण आले होते पाहायला आणि भाडेकरू म्हटले आम्हालाच द्या, पण काम राहिले आता. काम राहिले तर काम केल्याशिवाय तर भाड्याने जाणार नाही. धूळ खूप आली आता इथं. तर कलर करायचं आहे, दरवाजे बसवायचे आहेत आणि खिडक्या, एवढं काम राहिले. तर आता आमचे पैसे संपलेत असं माझा नवरा म्हटला, पैसे नाही आहे आता आणि एवढं काम आलं आहे. तर आता आपण असं करू, इकडं तुम्ही पाहू शकता हेच बाथरूम आहे आणि अटॅचमध्ये संडास आहे. तर म्हटले एवढं आत्ता पैसे नाही आहे, जरा वेळ थांब मग करतो काम. आणि मेन म्हणजे पैसे संपलेत, अजून 20-25 हजाराचं काम बाकी राहिले आणि सध्या आमच्याकडे 20-25 हजारसुद्धा नाही आहेत. म्हणजे कामाचे पैसे भेटतात बरं का, नाही भेटत, पण त्याच्यामध्ये खर्च जातो, लेबरचा खर्च, लेबरचा पगार जातो, म्हणजे आमचा घरचा खर्च, पगार, पेट्रोल हे सगळं जातं आणि पैसे उरत नाही. तर पाहू आता एक भाडेकरू आहे, त्यांना म्हटले डिपॉझिट द्या, म्हणजे त्यांनाच खोली घ्यायची तर त्यांना डिपॉझिट सांगितले आणि ते म्हटले का डिपॉझिट द्या मग काम करून देतो पटकन, मग वाटलं तर तुम्ही या असं त्यांना सांगून ठेवले. तर आता ते डिपॉझिट देणार आहे, त्यांचं पण कंपनीचं महिना भरल्यावर त्यांचं पण पेमेंट होणार आहे आणि ते पण देणार आहे. तर असं आता सध्याचे हाल आहेत. आणि दुसरं, मी सध्या बाहेर बसली आहे कारण तुम्हाला माहिती माझ्याकडे कोंबड्या पण आहेत. आम्ही मुर्गी पालन म्हणजे पशुपालन केलं आहे, तर आमच्याकडे काही कोंबड्या आहेत. तर मग संध्याकाळच्या वेळेस कुत्रे येतात आणि मी संध्याकाळच्या वेळेसच बाहेर बसते जरा वेळ, कारण आमच्या इथं असं मैदान आहे थोडं, तर आमच्या कोंबड्या फिरतात. म्हणजे आता सध्या मैदान आहे, कारण इथली सगळी प्लॉटिंगची जागा गेलेली आहे आणि लोकं इथं अजून आले नाहीत.
त्यामुळं मैदान आहे. जर बघ आता म्हणजे अजून 5 वर्ष तरी हे मैदान राहणारे, लोक येणार नाही. येतात पण दुसऱ्या साईडला येतात, आमच्या साईडला यायला कमी. बरं आमच्यासाठी ते बरं आहे का ते येत नाही, म्हणजे आमच्या तोपर्यंत आमच्या कोंबड्यां तरी जास्त वाढतील. आणि नंतर आम्ही आमच्याकडे सेड पण आहे, पण आम्ही सेडमध्ये ठेवत नाही कोंबड्या, असं बाहेरच मोकळ्या हवेत फिरतात. तर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की शेअर करा, माझ्या चॅनलला फॉलो करा आणि बाय.